छ्त्रपती संभाजी महाराजांचे शेवटचे काही शब्द. आबासाहेब, तुम्ही आबाळाच्या डोळ्यातून पाहत असाल मला, पण मला तुमचं आबाळा एवढं रूप पाहायला डोळेच राहिले नाही. तो आग्र्याहून येत असताना तुमचा हात विश्वासाने हातात घेऊन म्हणालो होतो, आमची फिकीर करू नका आबासाहेब, आम्ही सुखरूप गडावरती पोचू. तसा तुम्ही माझा हात विश्वासाने हातात घ्याल का आबासाहेब? पण ते हातही उरले नाहीत आत्ता आबासाहेब. तुम्हाला आबासाहेब अशी साद घालायला जीभही उरली नाही आबासाहेब. पण एक सांगतो आबासाहेब, रक्ताचा अभिषेक घालून जर स्वराज्याचं मंदिर पवित्र होणार असेल तर, आणि शिवपुत्र म्हणून मृत्यूशी माझी अशी ओळख होणार असेल तर मी रायगडाच्या जगदेश्वराला एकच मागणं मागेन, हजारो वेळा जन्म दे पण शिवपुत्र म्हणूनच दे. जगायचं कसं हे तुम्ही जगाला शिकवलं आणि मरायचं कसं हे मी जगाला शिकवेन.